सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, ओम नमो आदेश, अलख निरंजन, ओम नमो आदेश. सगळ्यांचं यूट्यूब चॅनल दत्तछंद या यूट्यूब चॅनलला अवश्य स्वागत आहे. सगळ्यांनी अवश्य सबस्क्राईब करावं, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, नवनाथ पारायणाबद्दल माहिती, दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती, नंतर गुरुचरित्राबद्दल माहिती आपल्याला मिळेल, नवनाथ पारायणाबद्दल माहिती मिळेल. तर अवश्य सबस्क्राईब सगळ्यांनी करावं ही सगळ्यांना विनंती आहे. आज आपण पाहणार आहोत मार्गदर्शन महाराजांचं उपवास. महाराज म्हणून ते उपवासाचं आज महत्त्व सांगायचं आहे. तर उपवास म्हणजे काय? बरेच लोक आजकाल अनेक उपवास करतात, अनेक व्रतवैकल्य करतात, स्त्रिया असू देत, पुरुष असू देत, तर सगळे व्रतवैकल्य आहेत. त्याच्यानंतर पारायण आहेत, त्यामध्ये उपवास धरला जातो. उपवासाला हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर बरेच लोक उपवास करतात. उपवास म्हणजे काय? उपवासाला काय एवढं महत्त्व आहे हिंदू धर्मामध्ये आणि उपवासाचा अर्थ काय? हे बरेच लोकांना उपवास म्हणजे हेच माहीत नाही. नुसतं उपाशी राहायचं आणि फळं खायची आणि दिवसभर काही खायचं नाही, साबुदाणा खिचडी खायची आणि फळं खायची आणि त्यावर उपाशी राहायचं, संध्याकाळी सोडायचा. किंवा काही उपवास असे असतात सकाळी धरतात, दुसऱ्या दिवशी सकाळी सोडतात. तर उपवास म्हणजे नक्की काय आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे, काय सांगितलेलं आहे महाराजांनी, दत्तगुरूंनी काय सांगितलेलं आहे, स्वामी आईंनी काय सांगितलेलं आहे, स्वामी महाराजांनी. लक्षात घ्या, उपवास हा कशासाठी करायचा आणि उपवास करताना काय पाळलं पाहिजे. नुसतं करायचं म्हणून पोट मोकळं राहतं म्हणून उपवास करायचा आणि काय आपण पाळलं पाहिजे त्यामध्ये, हे लक्षात घ्या. करायचं म्हणून कुठली गोष्ट करू नका. त्याचा अर्थ हा समजून घ्या. आपल्या शास्त्रामध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये शास्त्रामध्ये काय अर्थ दिलेला आहे उपवासाचा. उपवास म्हणजे काय? उपवास म्हणजे उप आणि वास हे दोन आपण शब्द वेगळे केले. उप म्हणजे काय आणि वास म्हणजे काय? उप म्हणजे उपवास, उपवाशी राहणे, पोटाला एक दिवस लंघन करणे. एक दिवस लंघन म्हणजे त्या दिवशी जेवायचं नाही. त्या दिवशी जेवायचं, पण कसं जेवायचं? उपवासाचे पदार्थ घ्यायचे. मग पदार्थ कुठले आहेत? तुमचं साबुदाणा खिचडी येते, साबुदाणा त्याच्यामध्ये खिचडी येते, चिवडा येतो, त्याच्यानंतर बटाट्याचा चिवडा येतो, बटाट्याचा खीस येतो, रताळ येतं. पूर्वी कंदमुळं म्हणून बटाटा आणि रताळच खायचे, हे साबुदाणा वगैरे प्रकार कधीच नव्हता. पण हा नंतर कालांतराने साबुदाणा यायला लागला. तर साबुदाणा आहे, ह्या गोष्टी ज्या आहेत, वेफर्स आहेत, बटाट्याचे जे वेफर्स असतात ते लोकं खातात, केळी आहेत फळामध्ये, सफरचंद आहे, जास्तीत जास्त फळं आहेत, कुठलीही फळं चालतात, काकडी वगैरे चालते. तर हे पदार्थ आहेत. एक दिवस तुम्हाला देवासाठी पोट मोकळं ठेवून त्याच्यासाठी समर्पण व्यक्त करण्याचा तो दिवस असतो. उप म्हणजे उपाशी, उप म्हणजे उपाशी राहणे, देवासाठी उपाशी राहणे. आणि वास म्हणजे उपवास, उपवास म्हणजे उपाशी राहून आपल्या अंतःकरणाने समर्पण होऊन देवाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न म्हणजे वास. उपवास म्हणजे वास म्हणजे वास तो वास नव्हे, नाकाला जो तो वास नाही, शब्दार्थी अर्थ नाही घ्यायचा इथे. वास म्हणजे देवाच्या जवळ जाण्याचा वास, देवाच्या जवळ जाण्याचा वास. मग तुम्ही उपवास उप राहून म्हणजे उपवास उपाशी राहून म्हणजे तुमच्या देहाला कष्ट देऊन देवाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करणे, याला म्हणतात उपवास, याला म्हणतात उपवास. आता अर्थ कळला असेल बऱ्याच जणांना. आपल्या देहाला थोडेसे कष्ट द्यायचे, लंघन करायचं, दिवसभर काही न खाता. पूर्वीच्या काळी तर काहीच खायचं नाही, मीठ सुद्धा घेत नव्हते, एवढं होतं, एवढं होतं. आजकाल कलियुग आहे, या गोष्टी जमत नाहीत. प्रत्येकाचे जॉब आहेत, नोकरी आहे, घरदार सांभाळून, प्रपंच सांभाळून आपण उपवास करतो. मग पोटाला काहीतरी लागतं. काही जणांना शारीरिक व्याधी असतात, शुगर आहे, म्हणजे डायबिटीस आहे, कोणाला BP आहे, कोणाला काय अजून काय असतील, या सांभाळून आपण उपवास करतो, हे गोष्टी सांभाळून करतो. त्यामुळे काही गोष्टी पाळल्या जात नाहीत, काही गोष्टी पाळल्या जातात. ज्यांना पाळल्या जाते ते व्यवस्थित पाळू शकतात, पाळतातही बरेच लोक. असं काही नाही की पाळतही नाहीत, पाळणारे भरपूर लोक आहेत आणि न पाळणारेही आहेत. काहींना अर्थ माहीत नाही, काही कोणी सांगतंय, सोम्या गोम्या सांगतो की उपवास कर म्हणून उपवास करतात, असंही लोक आहेत. पण उपवास करताना काय गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत? आता अर्थ कळला उपवासाचा काय, की उपवास म्हणजे आपल्या देहाला थोडे कष्ट द्यायचे आणि आपलं मन, अंतःकरण हे देवासाठी समर्पित करायचं, देवाजवळ जाण्यासाठी आपण उपवास करतो. तर तो दिवस असतो उपवासाचा, जो कुठला संकष्टी असेल, कुठलाही असेल, तो उपवास म्हणतो. तर उपवासाचा अर्थ हा आहे. दुसरी गोष्ट, उपवास करताना तुम्हाला पाळायच्या गोष्टी कुठल्या आहेत? बरेच लोक काय करतात बघा, उपवास करतात आणि दुसऱ्याला नावं ठेवतात, परनिंदा करतात. या गोष्टी टाळा. मी आधीही बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, महाराजांनी सांगितलेलं आहे की परनिंदा करायची नाही. इकडे उपवास करायचा आणि मनात ठेवायचं पाप, काय उपवासाचा अर्थ आहे? बोलताना उपवास करायचा, बोलताना म्हणायचं मी उपवास करतो, तुम्ही उपवास करत नसता. हा देव उपवासाचा, तुम्हाला देवाप्रती समर्पण व्हायचंय, पूर्ण समर्पित भाव पाहिजे उपवास करताना. इकडे उपवास करायचा, पोट मोकळं करायचं आणि दाबून खायचं, काय उपयोग आहे?
चेपून खायचं. आली एकादशी दुप्पट खाशी असं करायचं नाही. मोजकं खायचं, आपल्या शरीराला कष्ट द्यायचे, नामस्मरण जास्त ठेवायचं, नामस्मरण ठेवायचं, समर्पित भाव ठेवायचा, जेणेकरून आपण देवाच्या जवळ जाऊ शकू. आपली लायकी नाही आहे देवाच्या जवळ जायची, पण प्रयत्न करायचा. कसं महाराजांसमोर जाता येईल, कसं देवासमोर जाता येईल, ज्या तुम्ही इष्टदेवतेला मानता आहात त्यांच्यासमोर कसं आपल्याला नतमस्तक होता येईल, त्यांची आज्ञा कशी आपल्याला मिळेल, ह्यापुढे प्रयत्न करायचा. त्याच्यानंतर आपला भाव जो आहे तो पूर्ण अंतःकरण महाराजांना समर्पित करायचा प्रयत्न करायचा. या गोष्टी प्रयत्नाने होतात. साधना करायची, त्या दिवशी जास्तीत जास्त साधना करायची. साधनेमध्ये जप तुम्ही करू शकता, होम हवन करू शकता, ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. तर इकडे उपवास करून दुसऱ्यांना नावं ठेवू नका, दुसऱ्यांना निंदू नका, निंदा करू नका. नामस्मरण उपवासामध्ये जास्त ठेवलं पाहिजे. तर ह्या आजचं मार्गदर्शन हेच होतं की उपवास म्हणजे काय आणि उपवास कशासाठी करावा. कशासाठी म्हणजे आपल्या महाराजांसाठी उपवास करायचा, देवासाठी उपवास करायचा. देवाला कधी उपवास नसतो, लक्षात घ्या. बरेच लोक म्हणतात देव आपल्याला उपवास म्हणजे देवाला उपवास का, नाही, तसं नाही आहे. हे आपण आपला भाव जो आहे, आपलं अंतःकरण देवासमोर समर्पित करण्याचा हा दिवस असतो, त्यामुळं तो आपण उपवास करतो. देवाला कधीही उपवास नसतो, तो शेवटी देव आहे, त्याला उपवास कधीच नसतो. देवाला कधी उपवाशी ठेवायचा नाही, लक्षात घ्या. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, ओम नमो आदेश.